नमस्कार. आकाश आणि भूमी बाहेर फिरायला आलेले असतात. आता आकाश म्हणतो, भूमीसाठी काहीतरी छान सरप्राईज केलं पाहिजे, असं म्हणून तो हॉटेलच्या मॅनेजरला येऊन भेटतो आणि म्हणतो, जरा साईडला येतंय का? त्यानंतर मॅनेजर साईडला येतो. मॅनेजर साईडला येतो आणि आकाश बोलू लागतो, मला ना एक छानपैकी एरिया सजवून पाहिजे. त्यावर मॅनेजर म्हणतो, हां, पण कोणता एरिया पाहिजे? त्यानंतर आकाश सांगू लागतो. आकाश आणि मॅनेजर जे काही बोलतायत ते रागिणी चोरून ऐकत असते. जिन्याच्या आडून लपून रागिणी सगळं ऐकत असते. व्यवस्थित ऐकायला यावं म्हणून रागिणी जिन्याबाहेर येते आणि सगळं ऐकत असते. आकाशने भूमीसाठी छानपैकी सरप्राईज केलेलं असतं आणि ते सरप्राईज असं असतं की खूप चांगला एक एरिया सजवलेला असतो आणि त्या सजवलेल्या एरियात तो भूमीला घेऊन येणार असतो. हे आता रागिणीला कळलेलं असतं. त्यानंतर आकाश त्याच्या रूमवर जातो आणि भूमीला म्हणतो, भूमी, जरा डोळे बंद कर. आणि भूमीचे डोळे बंद करून आकाश तिला घेऊन येत असतो. भूमी म्हणते, आकाश, कुणीकडे घेऊन चालला आहेस तू मला? त्यावर आकाश म्हणतो, तू चल ग भूमी. त्यानंतर आकाश भूमीला घेऊन येतो आणि सरप्राईज एरियात आल्यावर आकाश भूमीला डोळे उघडायला सांगतो आणि भूमी बघते तर काय, सुंदर असं सजवलेलं असतं. ते बघून भूमी खुश होते. भूमी म्हणते, आकाश, किती सुंदर सजवलं रे हे, मला खूप आवडलं. दोघंही खूप खुश असतात आणि दोघंही आता डोळ्यात डोळे घालून आणि हातात हात घालून कपल डान्स करत असतात. हे सगळं रागिणी आणि तिचा मुलगा अभिजित बघत असतात. अभिजित आणि रागिणीला खूपच राग आलेला असतो. आता अभिजित आकाश आणि भूमीवर बंदूक धरून असतो. तो एका गॅलरीमधून दोघांवर बंदूक रोखून असतो. या दोघांना काही माहिती नसतं. हे छानपैकी कपल डान्स करत असतात. कपल डान्स करता करता त्यांना खूप मजा येत असते आणि दोघंही आनंद लुटत असतात. दोघांना याबद्दल काही माहिती नसतं. तेवढ्यात तिथे राजा काका येतात आणि राजा काका जोरात आकाशला आवाज येतात, आकाश! अशी आवाज ऐकताच आकाश खडबडून बाजूला होतो आणि इकडे तिकडे बघू लागतो. तेवढ्यात अभिजितने चाललेली गोळी ही आकाशच्या हाताला लागते आणि आकाश तिथे कोसळतो. सगळेच जण तिथे धावत येतात आणि बघतात तर काय, आकाश कोसळलेला असतो आणि भूमी आकाशला आवाज देत असते. आता अभिजितचं नक्की काय होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.